नमस्कार मित्रमैत्रिणींनो, तुम्हाला असे सतत वाटते का की लोक तुमचा गैरफायदा घेतात? प्रत्येक गोष्टीत आपण सहज हजर असल्याने लोकांना त्याची किंमत राहत नाही. काही जण नातेसंबंधांना इतकं महत्त्व देतात की त्यांना हेही कळत नाही की लोक त्यांचा गैरफायदा घेत आहेत. पण एक वेळ अशी येते जेव्हा वाटते लोक तुम्हाला प्रोत्साहन देत नाही किंवा त्यांच्या जीवनात तुमचे महत्त्व कमी झालेले आहे. आता जे लोक तुमच्याशी जोडले गेले आहेत ते फक्त तुमच्याकडून काम करून घेतात. जर तुमच्यासोबत असे घडत असेल तर स्वतःमध्ये काही बदल करा, जेणेकरून लोक तुमची कदर करतील. जर लोक तुम्हाला गृहीत धरत असतील तर तुमच्या व्यक्तिमत्वातून ह्या सहा गोष्टी कायमच्या काढून टाका. त्या कोणत्या सहा गोष्टी आहेत ते जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. चला सुरू करूया आजच्या व्हिडिओला. पहिली गोष्ट म्हणजे स्वतःसाठी बोलायला शिका. जर तुम्हाला गृहीत धरू नये असे वाटत असेल तर तुमच्या नात्यात काही सीमा आधीच सेट करा की तुम्ही अशा गोष्टी सहन करणार नाही. जर कोणी तुमचे काही चुकीचे केले असेल तर तुम्ही ते सहन करणार नाही. स्वतःसाठी बोला, लोकांना तुमचा गैरफायदा घेऊ देऊ नका. दुसरी गोष्ट म्हणजे न मागता कोणालाही मदत करू नका. न मागता कोणाला मदत करू नये, कारण न मागता मदत केल्याने ती मदत त्या व्यक्तीला कळत नाही. म्हणून जेव्हा एखाद्याला तुमची गरज नसते तेव्हा त्याला मदत करू नका. प्रत्येकासाठी सतत हजर राहणे तुमच्यासाठी हानिकारक ठरू शकते. इतरांना स्वतःसमोर ठेवण्याचा तुमचा स्वभाव तुमच्याकडून नवीन संधी हिरावून घेऊ शकतो. तिसरी गोष्ट म्हणजे प्रत्येकाशी तुमच्या वैयक्तिक गोष्टी शेअर करू नका. तुम्ही तुमचे मन सर्वांसमोर शेअर करू शकत नाही, कारण प्रत्येक व्यक्ती तितका चांगला असू शकत नाही. समोरच्या व्यक्तीला तुमच्या बोलण्यातून तुमची कमजोरी कळू शकते. त्यामुळे तुमच्या वैयक्तिक गोष्टी सर्वांसोबत शेअर करू नका. चौथी गोष्ट म्हणजे प्रत्येकाचं ऐकत बसू नका. प्रत्येकाचे म्हणणे ऐकू नका. पण जर तुम्ही तसे करत असाल तर तुमचे व्यक्तिमत्व कमी आकर्षक दिसते. त्यामुळे तुम्ही सर्वांचे ऐका, परंतु तुमच्या मनाचे अनुसरण करा. ही गोष्ट कायम लक्षात ठेवा. तुमच्या कल्पना स्पष्टपणे मांडा. स्वतःचा आदर करायला शिका, तरच लोक तुमचा आदर करतील. पाचवी गोष्ट म्हणजे कोणाचेही डोअरमॅट बनू नका.
नेहमी कुणाची तरी वाट पाहू नका, त्यामुळे समोरच्या व्यक्तीच्या आयुष्यात तुमचे महत्त्व कमी होते. तो तुम्हाला गृहीत धरू लागतात. हे काम आपले आहे आणि आपल्याला दुसरे काही करायला नाही असे त्यांना वाटू लागते. अशा नात्यात ती व्यक्ती काही गोष्टीबाबत तुमच्यावर सर्वस्व गाजू लागते. म्हणून एखाद्याचे डोरमॅट बनणे टाळा आणि लोकांना तुमचा गैरफायदा घेऊ देऊ नका. सहावी गोष्ट म्हणजे स्वतःमध्ये आत्मविश्वास निर्माण करा. स्वतःमध्ये आत्मविश्वास निर्माण करा आणि जास्तीत जास्त लोकांसमोर व्यक्त व्हा. याचा अर्थ असा नाही की तुम्ही तुमच्या भावना सगळ्यांशी शेअर करा. स्वतःमध्ये आत्मविश्वास निर्माण करण्यासाठी तुम्ही लोकांशी बोलले पाहिजे, परंतु प्रत्येकाशी भावनिक जोडून घेऊ नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. आणि या टिप्स कशा वाटल्या हे कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि लाईक करायलाही विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.